काय म्हणते यूट्यूब फॅमिली? हां, मी खूप बिझी आहे, वेळ भेटत नाही आहे. सध्या माझी बॅच नाही आहे इव्हिनिंगला, म्हणून मी आहे निवांत थोडीशी. त्याच्यामुळे म्हटलं तुमच्याशी बोलावं थोडं. काय करतायत सगळेजण? मेसेज करा, जर कोणी बघत असेल तर नक्की मेसेज करा. निवांत बसली आहे मी. झोप येते झोप. ॲक्च्युली चहाचा टायमिंग आहे ना, म्हणून झोप येते. हाय शारदा, काय करतेय? अगं इव्हिनिंगची बॅचला सध्या मी रिलॅक्स आहे, म्हणून मी बसले ऑफिसला. ती एक मी माझी फ्रेंड आहे, ती घेतीये माझी बॅच तोपर्यंत, त्याच्यामुळे मी बसले निवांत. हो ग, पाहिजे खरंच चहा पाहिजे ते बरं. <laughs> आणि घरच्यासारखा चहा कुठंच भेटत नाही, त्याच्यामुळे बाहेरचा चहा प्या वाटत नाही. ऑफिसमधला तर माझा चहाच बंद आहे, मी बिलकुल चहा पित नाही आता. आवाज येतोय का ग शारदा माझा, का कटतोय सांग बरं मला. मिस you Sharda. आजच आपले जुने व्हिडिओ बघितले मी, आपले आपण सुप्रियाकडे गेलेले. किती छान मेमरीज आहेत आपल्या. हो येतोय. अच्छा, काय करते ग श्रेया? प्रथमेशची दहावी सुरू झाली का? बघ किती झोप यायली. मिस you to dear. हो ग, miss you Sharda, miss you Sharda. प्रथमेशचा अभ्यास कसा चाललाय? का अजून नववीची एक्झाम राहिली आहे त्याची? तुझं काय म्हणते, कंबर वगैरे तब्येत बरी आहे का? बाहेर गेली गेली ती श्रेया. अच्छा, श्रेया बाहेर गेली आहे. बरं, झाली काय ग एक्झाम तिची? ती पण आता फिफ्थ मध्ये जाईल ना? ती आणि शताक्षी एकाच वयाचे आहेत. बाहेर गेली. आई ग, अजून कोण आहे की जॉईन? मेसेज करा. शारदा एकटीच मेसेज करते मला, आणखीन कोण आहे जॉईन दुसरं? दोघं जण जॉईन आहेत ना. मेसेज करा म्हणजे मला कळेल कोण आहे ते. नववीची एक्झाम झाली. अच्छा झाली. मग आता ते टेन्थ सुरू होणार आहे का ग शारदा? प्रथमेशची टेन्थ सुरू होणार आहे का? युट्यूब फॅमिली हाय, कोण जॉईन झाले प्लीज मेसेज करा. मी आणि शारदा गप्पा मारतोय. शारदा आमची स्ट्रॉंग सिंगल मदर आहे संभाजीनगरची आणि खूप मेहनती आहे. व्हिडिओजमध्ये बघितलं असणार आहे तुम्ही आमचा. आत्ता जानेवारीतल्या व्हिडिओमध्ये होती शारदा. हो ना शारदा? दहावीचा अभ्यासक्रम ड्युटी झालाय, चेंज झालाय म्हणायचंय का? अभ्यासक्रम चेंज झालाय, सुरू झालाय. अच्छा, सुरू झालाय दहावीचा अभ्यासक्रम. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. छान अभ्यास कर म्हण बा. हुशार आहे तो तसा, हुशार आहे. Thirteen people are join. Please message me who are in live. Message करा तरच समजेल कोण जॉईन करते. जे नवीन आहेत त्यांनी विचारू शकतात question. I explain about myself. अच्छा शारदा, सुरू झालाय. बरं बरं. हो ग, लेकरांचा अभ्यासक्रम दहावीचा लवकर सुरू होतोय आता. दहावी म्हणलं की खूपच <laughs> टेन्शनचं काम येतं हो ना ग. म्हणजे विद्यार्थ्यांना तर येतच येते, पॅरेंट्सला पण येतं. हो शारदा, तुला पण टेन्शन आलंय का प्रथमेशच्या दहावीचं? <laughs> हो ग. दहावीचं जाऊ दे, आजकाल कुठलाही क्लास म्हणलं तर पॅरेंट्सला टेन्शनच येते. Hello friends, hello YouTube family, कोण कोण जॉईन आहे? हो ग, तू हुशार आहेच. आहे पण <laughs> आहे पण काय ग, असू दे ग, करेल व्यवस्थित. तो आहे, त्याला जिम्मेदारीची खूप जाण आहे त्याला. लहान आहे पण जिम्मेदारी कळते बरं, हो की नाही? आणखीन कोण जॉईन आहे? प्लीज मेसेज करा. असं वाटते मी आणि शारदा व्हिडिओ कॉलवरच बोलते. मला शारदा तू समोर इमॅजिन होतीये की तू आहेस म्हणून. <laughs> माझा आवाज खरखर येतोय का? फॅन बंद करू का? पण फॅन बंद केलं तर खूप गरमी होईल. इकडे खूप ऊन आहे. हो हो. संभाजीनगरला कसं ऊन आहे शारदा? थोडा वेळच आहे माझ्याकडे, दहा मिनिटच. दहा मिनिटांनी बॅच संपेल, मग आम्ही जाऊ घरी. हो ग, खूप ऊन आहे. असं गाडी चालवणं म्हणजे असं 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 चटके बसायचे अंगाला. सरी सनकोट, हँड ग्लोव्ह आम्ही घालतो तरी पण. सगळे जॉईन आहेत पण लाईक कोणीच करत नाही. आवाज येतोय? ओके. शारदा, लाईक कर तू पण. <laughs> लाईक करा सगळेजण. काय म्हणतायत सिंगल मदर्स कशा आहेत बाकीच्या सगळ्या? खूप दिवस झालं मी व्हिडिओ टाकला नाही, त्यामुळे युट्यूबवरून मला काही कमेंट येत नाहीये. त्याच्यामुळे म्हटलं आज लाईव्ह घ्यावं. हो की नाही? युट्यूबची सवय झाली आहे, युट्यूब फॅमिलीची सवय झाली आहे. सबस्क्रायबरचे नावं कधी कधी आठवतात की ह्यांचा कमेंट येते, ह्याचा मेसेज येतो.
छान वाटतं, एक आप एक वेगळी फॅमिली झालेली आहे तयार. आणि YouTubeच्या कमेंटमुळे खूप हिंमत मिळते. जे काही दुःख आहे ते सहन करायची हिंमत येते. छान वाटतं यूट्यूब फॅमिलीशी बोलून. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आजपर्यंत मला कुठल्याच माझ्या कुठल्याच व्हिडिओला कुणीही वाईट कमेंट केलेली नाही, काही कुठलीच कमेंट बॅड येत नाही, म्हणून खूप छान वाटतं. आणखीन व्हिडिओ बनावेत, बोलावं, मोटिवेशन द्यावं लोकांना असं वाटतं. खूप ऊन आहे इकडे पण. हो ग. मी सध्या खूप बिझी आहे आणि माझं हेच मत आहे की प्रत्येकाने स्वतःला बिझी ठेवावं. तुम्ही जेवढं स्वतःला बिझी कराल ना, तेवढं तुम्ही थोडंसं तुमच्या दुःखाला हँडल करू शकाल आणि जेवढं तुम्ही दुःखाला थोडं कमी टाइम द्याल, तेवढं तुमचं माइंड फ्रेश राहील. त्याच विचारात जर राहिलात तुम्ही की असं का झालं, माझ्याबरोबरच का झालं, मलाच का, मीच का, देवाने असं का केलं, हे असे प्रश्न आहेत की ते ज्याची उत्तरं तुम्हाला कधीच मिळणार नाहीत. त्याच्यामुळे ते प्रश्न विचारून तुम्ही स्वतःला नका त्रास करून घेऊ. त्याच्यापेक्षा तुम्ही त्याच्यावर काहीतरी उपाय शोधा, स्वतःला बिझी करा. जे स्वतःचा बिझनेस करते ते बिझनेस वाढवायला बघा. जसं की आमची सारिका आहे, आता तिने बिझनेस वाढवलाय, स्टॉल लावलाय निगडीला संभाजी चौकामध्ये. जर कोणी पुण्याचं असेल तर नक्की जा तिकडे संभाजी चौकामध्ये. रेणुकाई स्टॉल म्हणून लावलाय तिने, तिथे जा, खा, मस्त खूप छान बनवते, तिच्या हातची चव खूप छान. तर प्रत्येकाने आपले बिझनेस वाढवून घ्या. आमच्या बऱ्याचशा सिंगल मदर्स शेती करतात, शेती करतात. शेती एवढी तर मेहनत कुठेच नाहीये. अंग मेहनत, डोक्याची पण मेहनत आहे आणि खूप जास्त काय म्हणतात, खूप महत्त्वाचा असा बिझनेस आहे आपल्या भारताचा तो शेती. तर ज्यां ज्यांच्याकडे शेती आहे त्यांनी शेती करा. आणि जे जे शिक्षक शिकतायत ना, जसे आमच्या बऱ्याचशा सिंगल मदर शिक्षण घेत आहेत, त्यांनी खूप जोमाने अभ्यास करा, खूप छान अभ्यास करा, अभ्यास करून चांगले मार्क्स मिळवा. म्हणजे तुम्ही ज्याच्यामध्ये व्यस्त ठेवाल स्वतःला, त्यामुळे तुमच्या डोक्याला थोडंसं, माइंडला थोडंसं बिझी दुसऱ्या वेळेमध्ये ठेवा. आपल्या पतींची आठवण आहेच आपल्यासोबत, आपण ते काही विसरणार नाही. लाईफ टाईम आपण त्यांच्या आठवणीत राहत जगणार आहोत. त्यांच्यामुळे आपण आहोत, आपलं अस्तित्व त्यांच्यामुळे आहे, ते कधी मिटणार नाहीये. सो बस एवढंच सांगायचं की तुम्ही स्वतःला बिझी ठेवा. बिझी ठेवल्याने लाईफला थोडेसे वे मिळतात, थोडे आयुष्याला थोडासा आकार उकार येईल तुमचा. आणि आपल्या लेकरांसाठी वेळ द्या. जेवढा वेळ द्याल तेवढा तुम्ही त्यांच्याजवळ जाल. बिझनेस करा, शेती करा, शिक्षण घ्या, मुलांना वेळ द्या, फॅमिली वेळ द्या. फक्त एवढंच की ज्या गोष्टीमुळे तुम्हाला त्रास होतोय त्या गोष्टीपासून तुम्ही दूर राहा आणि पॉझिटिव्ह राहा. बस, बाकी काही नाही जास्त. एवढंच सांग.
जास्त वेळ बोलायला वेळ पण नाही आहे. सगळेच बिझी आहेत आणि सगळ्यांनी बिझी राहावं असं मी तर सगळ्यांनी बिझी राहिलं पाहिजे. आवाज येतोय का? मला कमेंट करेल का कोणी? मला कुठलीच कमेंट येत नाही. शारदाच्या सगळ्या कमेंट आलेल्या आहेत. Thank you Sharda. माझ्या लाईव्हमध्ये आल्या, आपल्या गप्पा झाल्या. भेट होते तशी आपल्या एकमेकींच्या स्टेटसवर आपली भेट होते, पण लाईव्हवर आल्यानंतर असं लाईव्ह बोलल्यासारखं वाटतं, फील होतं की आपण एकमेकींना बोलतोय. आता कोणाचाच मेसेज येत नाहीये, बहुतेक गेले सगळे. चलो मी पण आता ठेवते लाईव्ह, बोल बघूत नंतर. अडकते का माझा आवाज शारदा? गेली का तू पण? सहज आले होते लाईव्ह एक दहा मिनिटासाठी फक्त. छान वाटतं तुमच्याशी बोलून. तुम्ही नंतर अटेंड करतात, बरेच जण नंतर लाईव्ह बघतात. सो बघा नंतर लाईव्ह तुम्ही आणि कमेंट करा नक्की कसं वाटलं. एक छोटीशी लाईव्ह कशी वाटली तुम्हाला? यूट्यूब फॅमिलीला बोलून नेहमीच चांगलं वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं, थकवा जातो, बोरिंगनेस जातो आयुष्यातला, थोडं मोटिवेशन मिळतं. आपल्यामुळे पण कोणाला मोटिवेशन मिळालं ते पण ऐकून आपल्याला छान वाटतं की आपल्यामुळे बाबा छान राहत आहेत एक लेडीज. बऱ्याचशा कमेंट येतात इंस्टाग्रामवर, तर खूप कमेंट येतात. चलो then, message करत नाही आहेत कोणीच म्हणून मी येतोय आवाज. हो, thank you Sharda, तू तर करतेस मला मेसेज यार. बाकी कोणीच मेसेज करत नाहीत. Four people are joining in my live but only Sharda is messaging me. चलो then, मग ठेवू का लाईव्ह बंद करू का? शारदा, तू चहा घेतला का ग? मला खूप चहा प्यावडेल. ओके चलो बाय शारदा, बोलू नंतर आपण भेटू. आपण तर भेटतो व्हॉट्सअपवर कॉलवर. नाही का आणखी घे मग घे. चालते, मी पण ठेवते लाईव्ह. नाहीये कोणी बघायला, बोलायला नाहीये कोणी, आपण दोघीच बोलतोय. छान वाटतं म्हणजे व्हिडिओ कॉलवर बोलल्यासारखं वाटतंय ना शारदा? कस काय फ्री बसली तू? क्लब ब्लाऊज शिवत शिवत बघतीये माझी लाईव्ह. बाय. हो ग, बाय बाय. चालेल, बोलू नंतर मग. बाय. करतीये का तू मेसेज? कर मग, तुझा एक मेसेज वाचून जाते मी. खूप बोर होते पण ठीक आहे, जाऊ दे. लाईफ आहे, दिलंय देवाने.
तसं राहायचं. जिसने बिगाड़ा है वो भी सुधारेगा. आत्ता सध्या ती रील वाय व्हायरल होते. रीलवरचं ते कॅप्शन व्हायरल होते की भगवान ने बिगाड़ा है तो सवारे भी सवारेगा भी वही. चलो देखेंगे कैसा कैसे हमें संवारते हैं अभी भगवान जी. हुक लागत होते ब्लाऊजला. अच्छा अच्छा, हो का? कालचं ब्लाऊज खूपच सुंदर शिवलंस ग आणि तो कलर पण खूपच छान वाटतोय. खूप कला लागते बरं काही करण्यासाठी. ज्यांच्यामध्ये कला आहे ना तेच हे करू शकतात, ब्लाऊज म्हणा, पेंटिंग म्हणा. हो की नाही? रांगोळी, मेहंदी. Thank you dear. हो ग, नाही ग, खूप मेहनतीचं काम आहे आणि एवढं कलाकुसरीचं काम आहे, त्याला कला डोक्यामध्येच लागते. डोक्यात असेल तरच आपण करू शकतो. सगळ्या जणी बिझी आहेत सध्या, सगळ्या जणी जॉबमध्ये, कोणी कॉलेजमध्ये, कोणी स्कूलमध्ये जे जॉब करतात. सगळे सगळीकडे बिझी आहेत आणि छान आहे बिझी राहिलेलं कधीही चांगलं. हो की नाही? जेवढं बिझी राहाल तेवढं तुमचं दुःख सहन करायला. रॉक शंतनू चॅनल. जय श्रीरामजी. हो, जय श्रीराम शंतनू. तुला कसं काय वेळ मिळाला आहे लाईव्हला? हो, मी परवा तुझी लाईव्ह जॉईन केली होती. बाईकवर लाईव्ह घेतो का? कशाला बाईकवर घेत जाऊ नको. एका ठिकाणी शांत उभा राहून बसून किंवा खूप ग मेहनत ग. हो हो हो. हा हा शंतनू बोल, काय म्हणतो? तुझी टेन्थची एक्झाम कशी गेली रे? छान गेली का? शंतनू हा वैशालीताईचा मुलगा आहे शारदा. तुला माहित आहेत ना आमच्या बीसी मधल्या वैशालीताई, वैशाली महाजन, त्यांचा मुलगा आहे शंतनू. मस्त. ओके. कुठल्या स्कूलला आला होता तुझा नंबर? आता मग काय करतोय? तुझं शेड्यूल काय आहे सध्या? क्लास, एक्स्ट्रा क्लासेस करत नाही का? ये माझ्याकडे स्पोकन इंग्लिश क्लास करायला शंतनू. जॉईन कर क्लास स्पोकन इंग्लिश. पुढच्या पुढच्या एज्युकेशनसाठी तुला. पोद्दार, अच्छा पोद्दारला आलं होतं. वा, खूपच स्ट्रिक्ट मद्राक्ष तकच्या स्कूलमध्ये. <laughs> ओके. हो ये, इव्हिनिंगला बॅच आहे चारची, एक मॉर्निंगला पण आहे नऊला, एक अकराला पण आहे. कुठली पण जॉईन कर, कारण की इंग्लिश लागणारच आहे पुढे, स्पोकन लागणारच आहे. हा हा हा. <laughs> कुठे तू घरी आहे का का शॉपवर आहे? मम्मी कुठे आहे?
मी काय नाही, फ्री बसले होते म्हणून म्हणलं थोडा वेळ लाईव्ह घ्यावं. बाजूलाच आहे का मम्मी? मम्मीला सांग मिस you, miss you Vaishali ताई. भेटूया आपण लवकरच. सध्या माझी बॅच आहे सुरू, पण घेते एक माझी स्टुडंट आहे, ती घेते बॅच, त्याच्यामुळे मी निवांत बसले. चलो, सो मेसेज शारदा करत होती, आता शंतनू करतोय. चलेगा. Five people are watching but messaging करो. चलो तो हम भी रखते हैं अभी. झालंय बॅच, साडेपाच वाजले.
काय ते तिकडं नाही करायला होता का सांगा नाही.
हो, bye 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 Shantanu, bye.
कुठं पाठवा कसं आता तिकडं सांगितलं, आता तिकडं.
Batches आहे सध्या. आणि तुम्हाला वैशालीताई, जर कोणी लेडीज असतील ना ज्यांना बॅच करायची आहे स्पोकनची, तर मी तिथं अंबिका मंगल कार्यालयाच्या बाजूला सुरू केले बघा.
सकाळी सांगितलं म्हणून चालू सकाळी पाठवा, काय प्रॉब्लेम?
अ, पूजा आर्ट्स म्हणून पूजा मॅडम आहेत, त्यांच्या इथं करते सध्या. अ, त्यांच्या स्कूलच्या टीचर्स आहेत काही, त्या करतायत क्लास माझ्याकडे.
पण काही पाठवा म्हणजे आवडून
तर लेडीजच आहेत जनरली, लेडीज स्पेशलच बॅच आहे ती, फक्त लेडीजच आहे त्याच्यात टीचर्सची.
आता काहीच नाही
जर तुमच्या सोसायटीतलं कोणी असेल इंटरेस्टेड ज्यांना करायची आहे बॅच स्पोकनची, तर जवळ आहे अंबिका मंगल कार्यालयाच्या एक्झॅक्ट बाजूला, येऊ शकता तुम्ही तिथे, या क्लास करायला. Okay, bye. Finally bye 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 everyone. Thanks for joining my live. Thanks for messaging. Bye Sharda, bye Shantanu, bye Vaishali ताई.